M S मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी पोलीस ठाणे हद्दीतील मौजे राजनी हद्दीतील उजनी धरणाच्या मुख्य कॅनलच्या पात्रामध्ये रेस्ट हाऊसच्या जवळ अनोळखी पुरुष इसम वयवर्ष पंचवीस ते तीस वर्षाचे बेवारस स्थितीमध्ये हा इसम आढळून आलेला आहे. त्याचे व वर्णन खालीलप्रमाणे: रंग गोरा, अंगात काळा फुल बाहीचा शर्ट, काळ्या रंगाचे जीन्स पॅन्ट, छातीवर येडेश्वरी असे गोंदलेलं आहे, उजव्या हातावर सायराम असे गोंदलेले आहे, नाक सरळ, काळे रंगाची दाढी अ, राखलेली, काळ्या रंगाचे केस. वरील अनोळखी मयत व्यक्तीला कोणी ओळखत असल्यास टेंभुर्णी पोलीस स्टेशन टेंभुर्णी पोलीस स्टेशनची आपण संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर नारायण पवार पोलीस निरीक्षक सत्त्याण्णव त्रेसष्ट बावन्न अडोतीस एकोणपन्नास. जरी कुणाला याची ओळख पटेल असेल, ओळखीचा असेल किंवा ओळख पटण्यासाठी आपण टेंभुर्णी पोलीस स्टेशनची संपर्क साधा.